नमस्कार मित्रांनो, पीएम जनधन योजनेतील खातेधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून नवीन आदेश जारी केलेले आहे. सरकारने आता बँकेसंदर्भात सहा नवीन नियम आणलेले आहेत. त्यामुळे आर बी आयने दिलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी तुम्हाला जनधन बँक खाते संदर्भातली महत्त्वाची कामे करून घ्यायची आहे. ती कामे जर तुम्ही केली नाही तर तुमचे बँक खाते बंद होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळातच दोन हजार चौदामध्ये प्रधानमंत्री जनधन योजना सुरू केली होती. देशातील नागरिकांना बँकिंग सेवेशी जोडणे हा या योजनेचा उद्देश होता. या योजनेअंतर्गत लोकांची बँक खाती उघडण्यात आली, जी जनधन खाती म्हणून ओळखली जातात. डिसेंबर दोन हजार चौदापर्यंत या योजनेअंतर्गत दहा पॉईंट पाच कोटी जनधन खाती उघडण्यात आली होती. जर तुम्हीही या योजनेअंतर्गत तुमचे जनधन खाते उघडले असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. मग जनधन खात्यांसाठी सरकारकडून एक नवीन अपडेट आले आहे. त्यामुळे मित्रांनो, ही नवीन अपडेट काय आहे त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, जनधन खात्यांसंदर्भात महत्त्वाचे अपडेट असे आहे की या ठिकाणी दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा केवायसी करणे आवश्यक असल्याचा आदेश सरकारकडून आला आहे. मग वित्तीय सेवा सचिव एम नागराजू यांनी बँकांना अशा जनधन खात्यांसाठी नवीन केवायसी प्रक्रिया स्वीकारण्यास सांगितले आहे. वित्तीय सेवा सचिव एम नागराजू यांनी A T M, mobile banking, internet banking आणि इतर उपलब्ध डिजिटल चॅनेल यांसारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन खात्यांच्या ई के वाय सीसाठी सर्व प्रक्रियांचा अवलंब करण्याचे सुचवले आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आता तुमची E K Y C A T M, mobile banking, internet banking आणि डिजिटल चॅनल याद्वारे सुद्धा करू शकणार आहे. मग सर्व बँकांनी जनधन खाती उघडण्याच्या वेळी जसा उत्साह होता त्याचप्रमाणे आता काम करावे आणि ग्राहकांना चांगल्या सुविधा देऊन सर्वांचे केवायसी पूर्ण करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. याशिवाय केवायसी वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक तेथे अतिरिक्त कर्मचारी तैनात करण्याचे निर्देशही त्यांनी बँकांना दिले आहेत. मग मित्रांनो, केवायसी हा शब्द तुमच्या ओळखीचा झाला असेल. बँक, सरकारी योजना, एखाद्या संस्थेकडून वारंवार केवायसी करण्यासाठी सांगितले जाते. मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नो your customer अर्थात केवायसीच्या नियमांमध्ये बदल जाहीर केले आहेत. केंद्रीय बँकेने केवायसीशी संबंधित सहा नियम बदललेले आहेत, जे तात्काळ लागू झाले आहेत. मग नो your कस्टमरद्वारे कोणतीही बँक किंवा वित्तीय संस्था त्यांच्या ग्राहकांची ओळख तपासते.
मग मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवाद्यांना फंडिंग यासारख्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंधित करण्यासाठी के वाय सीची मोठी भूमिका आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे आणि के वाय सी ही कंपल्सरी केलेली आहे. जर तुम्ही के वाय सी ही केली नाही तर तुमचे जनधन बँक खाते हे बंद होईल. त्यामुळे तुम्ही जर जनधन खाते काढलेले असेल, तुमचे जनधन खाते असेल तर तुम्ही लगेच के वाय सी करून घ्या. के वाय सी ही आपण वेगवेगळ्या माध्यमातून करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.